जनतेनं निवडून न दिलेलं सरकार म्हणजे EVM सरकारमध्ये लवकरच मोठा स्फोट होणार आहे. शिंदे गटाचे 20 आमदार उठाव करणार आणि हे 20 आमदार 2029 पर्यंत अपात्र होणार नाही याची काळजी भाजप घेईल. हे सगळं सांगायची गरज नाही, कारण शिंदेंचं सारखं रुसणं फुगणं, थोडं काही झालं की रुसून गावाला निघून जाणे या सगळ्याला भाजपा कंटाळली आहे. त्यामुळं उदय सामंत शिंदेंची जागा घ्यायला तयार आहे असं म्हटलं जातंय.
आपल्या लक्षात आलं असेल की काय पट चाललाय, कोण रुसतंय, कोण फुगतंय, कोण गावी जाऊन बसतंय, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. मात्र हे सगळं सुरुवात कुठून झाली? साम, दाम, दंड, भेद आणि EVM या सगळ्यांच्या कृपेनं भाजपाने बहुमत अक्षरशः बळकावलं आणि बहुमत बळकावल्यानंतर मुख्यमंत्री पदासाठीच एक रस्सीखेच सुरू झाली. हे फार विशेष आहे की मुख्यमंत्री पदाच्या निवडीसाठी भरपूर वेळ गेला, जो वेळ कदाचित जाणं अपेक्षित नव्हतं, पण मुळात महायुतीतल्या कुठल्याच पक्षाच्या नेत्यांना आपण सत्तेत बसू याची सुतराम शक्यता वाटत नव्हती. त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण असेल या संबंधाने कुठलीही तयारी केली नव्हती आणि ती तयारी केली नसल्यामुळेच ऐन वेळेला जेव्हा EVM आणि या सगळ्या मिळून जे काही बहुमत हाती लागलं त्यानुसार मग आता कोण मुख्यमंत्री होणार? स्वाभाविक आहे, 40 आमदारांना घेऊन एवढा मोठा गद्दारीचा कलंक आपल्या माथी लावून घेतलेल्या एकनाथ शिंदेंना दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी बसावं वाटणं हे फार फार स्वाभाविक होतं. परंतु जर आमच्याकडे बहुमत असेल तर आमचा माणूस आता मुख्यमंत्री का नको असं म्हणत भाजपने आपली बाजू लावून धरली. फार दबावतंत्र वापरल्यानंतरही जेव्हा असं लक्षात आलं की आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळणारच नाही, तेव्हा एकनाथ शिंदेंनी एक दुसरी मागणी पुढे केली आणि त्या दुसऱ्या मागणीत त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला उपमुख्यमंत्रीपदही हवं आणि महत्त्वाचं म्हणजे अर्थ खातं आणि गृह खातं हवं. परंतु भाजपाचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे की भाजपा गृह खातं कधीही सोडत नाही. त्यामुळे भाजपा शिंदेंना गृह खातं देणार नाही हे स्वाभाविक होतं. पुन्हा एकदा शिंदे रुसले, शिंदेंना ताप आला, शिंदेंचं डोकं दुखलं, शिंदे आजारी पडले. एरवी लोक आजारी पडल्यानंतर ग्रामीण भागातनं शहरी भागात दवाखान्यात उपचाराला जातात, पण शिंदे साहेब एकमेव असे आहेत की ते आजारी पडले आणि ते मुंबईसारख्या शहरातनं दरेसारख्या त्यांच्या खेडेगावी गेले. कमालच आहे. मग मुख्यमंत्री पदाच्या कशी तरी एकदाची घोषणा झाली. गृहमंत्री पदही काही कोणाला दिलं गेलेलं नव्हतं, कोण गृहमंत्री असेल यावरती चर्चा खलबत चालू होती, परंतु मंत्रिमंडळाचे शपथविधीच झाले नाही.
मंत्रिमंडळाचे शपथविधी व्हायला पुन्हा 35 दिवस लेट झाला. बघा, म्हणजे जर यांनी ही तयारी किंवा हे पोर्टफोलिओ, सत्ता मिळणार आहे हे जर माहिती असतं तर हे पोर्टफोलिओ सगळे आधीच तयार झाले असते. परंतु अचानक मिळालेली सत्ता म्हणजे कधी नाही मिळलं आणि गटकन गिळलं अशी गावाकडे जी म्हण असते त्या पद्धतीने अचानक मिळालेली सत्ता आणि त्यामुळे मग पोर्टफोलिओ बनवायला लागलेला उशीर, त्यानंतर तब्बल 30-35 दिवसांनी मंत्रिमंडळाचे शपथविधी झाले. आता जी पालकमंत्रीपदाची यादी आली त्याच्यामध्ये स्वाभाविक आहे की शिंदेंना आधी मुख्यमंत्रीपदापासून हुलकावणी, मग गृहमंत्रीपद नाही, मग गडचिरोलीसारख्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद काढून घेणं, मायनिंग नाही, राज्य उत्पादन शुल्क नाही, महसूल खातं नाही, अर्थ खातं नाही, कितीतरी महत्वाची खाती शिंदेच्या हातातनं निसटत चाललेली. अशा वेळेला किमान पालकमंत्रीपद तरी मिळायला हवीत. त्यातली त्यात रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावर पुन्हा एकदा रस्सीखेच सुरू झाली. रायगडमध्ये भरत गोगावले यांनाच पालकमंत्री हवं यासाठी भरत गोगावलेंच्या सह थोरवे आणि इतरही लोकांनी जो चंग बांधला तो काबिले तारीफ आहे. इकडे सुनील तटकरे यांनी छगन भुजबळ साहेबांचा पतंगाचे दोर कापली आणि आदिती तटकरे यांना मंत्रिपदी घुसवले. खरं तर छगन भुजबळांची सेवा ज्येष्ठता, त्यांच्या कामाचा उरक, त्यांचा अनुभव, त्यांचं वय हे सगळं डावलून तटकरेंनी आपल्या अध्यक्षपदाचा गैरफायदा घेत आपली कन्या आदितीचं पुनर्वसन करायचं ठरवलं. नुसतं एवढ्यावरच नाही तर रायगडच्या पालकमंत्रीपदी बसवण्याचीही घाई केली. परंतु यावेळेला मात्र आता शिंदे ऐकत नाहीत. परत ते रुसलेत, परत ते दरेगावी गेलेत आणि हा सगळा पट बघता बरं हे सगळी पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाल्याबरोबरच आधी पालकमंत्रीपदाची यादी जाहीर केली आणि लगेचच मुख्यमंत्री दावोसला निघून गेले. पण हे विशेष आहे की मुख्यमंत्री दावोसला गेले, मुख्यमंत्र्यांच्या सोबत गेले कोण? पण इथे जरा वेगळंच घडते. मुख्यमंत्री महोदय दावोसला गेलेत, उपमुख्यमंत्री असणारे शिंदे हे रुसून दरेगावला गेलेत, त्यांचं दबावतंत्राचं राजकारण चालू आहे. परंतु उपमुख्यमंत्री असणाऱ्या एकनाथ शिंदे यांचं हे रुसणं, त्यांचं ते गावाकडे जाऊन बसणं, त्यांचं अलिप्ततावादी धोरण हे सगळं झिडकारत शिंदेंचे मंत्री उदय सामंत मात्र दावोसला गेले. आणि उदय सामंतांचं दावोसला जाणंच एक मोठा सिग्नल आहे. मी जरा लक्षात आणून दिलं पाहिजे, जेव्हा मुख्यमंत्री शिंदे देवेंद्र फडणवीसच होणार आणि शिंदेंना मुख्यमंत्री पदाच्या पासून आता माघार घ्यावी लागेल आणि शिंदे सांगत होते की मी उपमुख्यमंत्री होणार नाही, अशा वेळी शिंदे गटातलं उपमुख्यमंत्री पद कुणाला जावं अशी जेव्हा चर्चा सुरू झाली होती अगदी तेव्हाच तेव्हाच उदय सामंत यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेला धुमारे फुटले होते. परंतु त्यांनी आपल्या म्हणजे आनंद पोटात माझ्या माईना ग माईना, तो जो आनंद आहे तो चेहऱ्यावर येऊ न देता फार स्वतःला काय म्हणतात कंट्रोल कंट्रोल करून ठेवलेलं होतं. परंतु आता पुन्हा एकदा उदय सामंतांच्या महत्वाकांक्षेला धुमारे फुटत आहेत. हे आश्चर्य वाटायला नको की उद्या कदाचित एकनाथ शिंदे म्हणजे आधी उद्धव ठाकरे यांना गाफील ठेवून देवेंद्र फडणवीसांनी एक खेळ खेळला आणि तो खेळ खेळत 40 आमदार हे एकनाथ शिंदेच्या सोबत बाजूला काढले. आता एकनाथ शिंदे जेव्हा रुसलेले आहेत, अलिप्ततेचं धोरण स्वीकारत आहेत, तेव्हा एकनाथ शिंदेंना बाजूला ठेवत उदय सामंतांना हाताशी धरत ते वेगळा आमदारांचा गट बाजूला करणार नाही. कशावरून? त्याची दोन कारणं आहेत. एक, शिंदेंचं ज्या पद्धतीचं दबावाचं राजकारण सुरू आहे, सातत्याने रुसणे फुगणे, दबावतंत्र तयार करणे, जरा मनासारखी गोष्ट नाही घडली की गावाकडे जाणे, या सगळ्यांनी भाजपा कंटाळलेली आहे. भाजपाला या दबावतंत्राचा आता वैताग आलेला आहे. अगदी त्याच वेळेला उदय सामंत मात्र प्रचंड फ्लेक्झिबल आहे. त्यांची फ्लेक्झिबिलिटी आपण बघू शकतोय की राष्ट्रवादीचे उदय सामंत फार सहजपणे शिवसेनेकडे शिफ्ट झाले, शिवसेनेतले उदय सामंत शिंदे गटाकडे शिफ्ट झाले आणि आता शिंदे गटासोबत असणारे उदय सामंत आपला नेता रुसलेला असताना, आपला नेता अलिप्ततावादी धोरण स्वीकारत असताना फडणवीसांच्या सोबत दावोसला जातो. हे फार बोलकं आहे. आणि त्यामुळे विजय वडेट्टीवार जेव्हा म्हणतायत की नव्या समीकरणांचा उदय होऊ शकतो, तर तो उदय हा सामंतांचा उदय असेल का, हे पण बघण्यासारखं असेल. मंडळी, लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात ते शोधून काढलं पाहिजे असं मी जेव्हा म्हणते तेव्हा आत्ता या सगळ्यांवरती एक ताजी प्रतिक्रिया आली आहे ती उदय सामंतांची. उदय सामंत म्हणतात की मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला अशा पद्धतीने आपण बोलू नये. कुणाला सर्वसामान्य म्हणायचं बरं? गेली 2.5 वर्ष संबंध राज्यातल्या MIDC ज्या माणसाच्या हातात होत्या, ज्या माणसाच्या हाताशी चुटकी वाजवल्यासारखी अगदी कुबेराची सगळी संपत्ती आणि वाटेल तो ऐशोआराम सहज हाताशी सापडतो, असा माणूस सर्वसामान्य असू शकतो. ज्या माणसाच्या संपत्तीचा हिशोब करता करता कदाचित माणसं अशी दिवस रात्र काम करून सुद्धा थकून जातील पण हिशोब लागणार नाही, तो माणूस सर्वसामान्य असू शकतो.
एकनाथ शिंदे साहेब सर्वसामान्य आहेत असं सामंत म्हणतात. खरंच एकनाथ शिंदे सर्वसामान्य असतील, कधी काळी असतील, पण आता काय परिस्थिती आहे? अहो, जो माणूस स्वतःच्या शेतीची पाहणी करण्यासाठी विशेष हेलिकॉप्टरचा वापर करतो तो माणूस सर्वसामान्य कसा असतो? मशरूम सकट जी जी शेती इथे होऊ शकत नाही, या मातीत पिकू शकत नाही, तरी सुद्धा अत्यंत अद्ययावत तंत्रज्ञानाच्या आधारे आपल्या गावात आपल्या शेतीमध्ये ते सगळे उत्पादनं घेणारा माणूस सर्वसामान्य कसा काय? पण असो, आपण एवढंच लक्षात ठेवूया की राजकारणात कधीही काहीही घडू शकतं आणि राजकारणात कधीही कुणाचाही उदय होऊ शकतो. फक्त तो उदय करताना किंवा करवून घेताना करवून घेणाऱ्याने लक्षात ठेवावं लागेल की देवेंद्र फडणवीस खरेच सुरुवातीपासून शेवटापर्यंत साथ निभावतात का? कारण कालच एकेकाळचे देवेंद्रजींचे घनिष्ठ मित्र असणारे धनंजय मुंडे यांनी जे केलेलं वक्तव्य आहे की मी पाया पडून सांगत होतो की भाजपसोबत जाऊ नका, ते वापरतात, फेकून देतात, पण माझं म्हणणं ऐकलं गेलं नव्हतं. आत्ता ज्या उदय सामंतांना महत्वाकांक्षा निर्माण झालेली आहे त्यांच्याही हे लक्षात यावं की काल ठाकरे होते, आज शिंदे आहेत, उद्या तुम्ही असू पाहताय, परंतु तुमचं तरी किती काळ टिकणार आहे बघा.